मराठा आरक्षणासाठी वैजापूरमध्ये जलसमाधी आंदोलन. आज वैजापूरच्या नारंगी मध्यम प्रकल्पामध्ये मराठा समाजाच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, कांदा निर्यात बंदी उठवावी अशा विविध मागण्यांसाठी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तसेच या प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षा रक्षकाची तुकडीही पाचारण करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, सरसकट कर्जमाफी, नदीजोड प्रकल्प, मराठवाड्याला हक्काचं पाणी, निर्यात बंदी, निर्यात बंदी, एकच मिशन. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही, अरे तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोणता हरामखोर म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा विकून त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करतात, परंतु त्यांना आरक्षण नसल्या कारणानं त्यांना नोकरी लागत नाही, माझ्या भावांना लग्न होत नाही. म्हणून या सरकारला आमची सर्वांची एकच विनंती आहे, चौदा डिसेंबरच्या आत आरक्षण या मराठ्यांना मिळालंच पाहिजे. चोवीस डिसेंबरच्या आत या मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आणि शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांनी राब राब राबायचा, रात्रंदिवस कष्ट करायचे,
बोला.
पीक काढायचंय आणि कुठं दोन रुपये जर का पीक यायला लागलं तर ह्या शेतकऱ्यांच्या पोटातलं मुळ्या चुकायला लागतं. हे सरकार शेतकऱ्यांना मातीत घालायचा प्रयत्न करू राहिलं. भावांनो, आपण अनेक पक्षाच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून अनेक पक्षांचे झेंडे दांडे घेतले, परंतु त्यांनी आपल्या कुठल्या शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा आपल्या आरक्षणाचा प्रश्न असेल, कुठलाच विचार केला नाही.